ही वेळ आली पाहिजे शेतकरी शेतमजुराच्या राज्य येण्याची.
महाराष्ट्रात तिसऱ्या आघाडीशिवाय सरकार बनणार नाही, बच्चू कडू यांच्या आर्वीच्या सभेत युती आघाडीला इशारा. महाराष्ट्रात तिसऱ्या आघाडीशिवाय सरकार बनणार नसल्याचा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी वर्ध्यातील आर्वीच्या सभेत दिला आहे. पक्ष तर आम्हालाही बदलता आले असते, आम्हालाही भाजप आणि काँग्रेसमध्ये जाता आले असते, पण आम्हाला वाटले आमच्या गरिबांची पानटपरी बरी आहे. संपूर्ण महाराष्ट्रात एकशे बावीस जागा उभ्या केल्या, त्यात चाळीस जागा प्रहारच्या आहे. प्रहार पंधरा जागावर दणका ठेवणार आहे, त्यात आर्वीचा समावेश आहे. सरकार आमचं बनेल ना युती का बनेगा ना आघाडी का बनेगा, हम सरकार बनाएंगे असा इशारा देत बच्चू कडू यांनी कोणत्याही पक्षाजवळ बहुमत राहणार नाही, आमच्याशिवाय सरकार बसणार नाही असा दावा केला आहे. आर्वी येथे जयकुमार बेलखडे या प्रहारच्या उमेदवारासाठी आज आर्वी येथे सभा घेण्यात आली. यावेळी बच्चू कडू शेतकऱ्यांसाठी आक्रमक झाले आहे.
या बाबूकडे चोराकडे पैसे आले कुठून याचं उत्तर आमचा शेतकरी वर्ग विचारान. आमची संघटना हे शेतकऱ्यांची आहे, युवांची आहे, रोज मजुरांची आहे आणि सर्व कास्तकारांची आहे आणि व्यापारी वर्गांची आहे.
आम्हाला बदलता आले असते, आम्हाला एखाद्या भाजप किंवा काँग्रेसमध्ये आरामशीर राजकारण करता आलं असतं, पण त्या व्यथा व्यथा राहिल्या असत्या. महल में तो हम भी जा सकते थे, लेकिन हमने सोचा हमारी गरीबों की पान टपरी बहुत अच्छी है इससे महल से ज्यादा. मग या विचाराने, या ताकदीने जेव्हा आम्ही भांडत असतो मित्र, तुमचं सपोर्ट पाहिजे आम्हाला. ही वेळ आहे चित्र बदलण्याची, दिशा बदलण्याची. ही वेळ आली पाहिजे शेतकरी शेतमजुराच्या राज्य येण्याची. या पिढ्या जाओ, शेतकऱ्याचं राज्य, बळीचं राज्य, बळीचं राज्य. पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आपण एकशे बावीस सीटा उभ्या केल्या, चाळीस प्रहारच्या आहे. मी सांगतोय प्रहार पंधरा जागेवर दणका ठेवणार. आणि त्या पंधरा जागेमध्ये ही आर्वीची विधानसभा आमच्या ताब्यात पाहिजे. हा सगळं बदलाव मला घ्यायचा आहे. माझं घरकुल सव्वा लाखाचं का? आणि जेव्हा सरकार आमच्या हिताचं बनेल, आमचं बनेल, ना युती का बनेगा ना आघाडी का बनेगा, सरकार बनेगी तो हमारी बनाएंगे, हम बनाएंगे सरकार को आप. कारण खेळ जास्त आकड्याचा नाही आहे, कमी आकड्याचा आहे. कोणत्याही पक्षाजवळ बहुमत राहणार नाही ना आमच्याशिवाय साले हो तुमचं सरकार बसणार नाही, आम्ही सरकार लावणार. मग माझ्या घरकुलाले पाच लाख भेटन, मग माझ्या अपंगाले सहा हजार रुपये महिना भेटन. लाडकी बहीण कशी चालू ठेवू, तिथे लाडका भाऊ सोबतीले देऊन देऊ.
मित्र, लक्षात घ्या की ही जी परिस्थिती आहे, राज्यातलं जे राजकीय वातावरण आहे ते तुम्हाला सांगतोय. आणि म्हणून माझा मतदारसंघ सोडून मी फक्त दोनच दिवस मतदारसंघात होतो.